Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. एका भल्या मोठ्या नदीच्या काठी चितपूर नामक एक छोटंसं खेडं वसलेलं होतं. एक वर्षी पावसाळ्यात त्या गावी इतका प्रचंड पाऊस झाला की नदीला पूर आला. नदीचं पात्र पाण्यानं दुथडी भरून वाहू लागलं. मोठमोठ्या लाटा नदीच्या दोन्ही काठांवर आदळून फुटू लागल्या. मोठमोठे वृक्ष उन्मळून नदीच्या पात्रात पडले गेले आणि वाहू लागले. घरदारं पुरात वाहून गेली. गावकरी हवालदिल झाले. ते ईश्वराची करुणा भाकू लागले. कसंही करून या पावसाला थांबव अशा ते ईश्वराच्या विनवण्या करू लागले. अखेर काही दिवसानंतर पाऊस ओसरला. लोक एक एक करत धीर करून घराबाहेर पडू लागले. आभाळही निवळलं. त्या गावात राहणारा एक मुलगा राजू हा देखील घराबाहेर पडून नदीच्या काठाकाठानं चालायला निघाला. तिथे चालताना एक चमत्कारिक दृश्य त्याच्या नजरेस पडलं. त्याचा खरं तर स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्यानं जोरजोरात डोळे चोळले. कुठून कसा कोण जाणे पण कुठून कसा कोण जाणे पण नदीच्या काठावर एक प्रचंड मोठा खडक आला होता. इतकेच नव्हे तर त्याचा आकार हुबेहूब गणपतीसारखा होता. त्याला सोंडसुद्धा होती. राजूनं ताबडतोब त्या गणेशाच्या मूर्तीसमोर लोटांगण घातलं. गणपती बाप्पानं आपल्या सर्वांची प्रार्थना ऐकली. त्यानं पाऊस थांबवला. इतकंच नव्हे तर तो स्वतः आपल्या सर्वांच्या भेटीला देखील आला आहे, असं ज्याला त्याला राजू सांगत सुटला. तो गावातून पळत सुटला. त्याला कधी एकदा ही बातमी लोकांना सांगतो असं झालं होतं. जरा वेळानं प्रवीण नदीकाठी फिरायला आला होता. तो एक शिल्पकार होता. तोही गेले कित्येक दिवस पाऊस थांबण्याची वाट घरीच बसून बघत होता. आत्ता एकदाचं बाहेर पडायला त्याला मिळालं होतं. म्हणून तो देखील खुश झाला होता. अचानक त्याला काठावरचा तो खडक दिसला. त्याचा रंग अगदी त्याला हवा तसाच होता. तो बरीच वर्ष नदीच्या पात्रात असणार. पाण्यानं घासून तो बऱ्यापैकी गुळगुळीत झाला होता. त्यानं मनात एक संपूर्ण देखावा कोरण्याचा बेत केला होता. त्यासाठी त्याला अगदी हवा होता तसाच हा खडक होता. तो जवळजवळ उड्या मारतच घरी पोहोचला. छिन्नी, हातोडी व शिल्पकलेची इतर सामग्री घेऊन परत दगडापाशी जाण्याचा त्याचा बेत होता. तो कोपऱ्यावरून वळला असेल नसेल तोच एक व्यापारी घोड्यावरून तिथे येऊन पोहोचला. घोड्याला तहान लागली होती. त्याला नदीचं पाणी पाजण्यासाठी व्यापारी घोड्यावरून खाली उतरला.
त्याच्या नजरेला सुद्धा तो खडक दिसला. वाह, किती भला मोठा दगड आहे, तो म्हणाला. आणि किती छान गुळगुळीत आहे. सपाट देखील आहे. यावर बसून जरा वेळ विश्रांती घ्यावी, असं म्हणून तो त्यावर बसला. त्याच्यासोबत त्याचे आणखी काही मित्रही प्रवासाला निघालेले होते. ते जरा मागेच पडले होते. त्यांनाही बोलावून घ्यावं, त्यांनाही या दगडावर बसून विश्रांती घ्यायला नक्कीच आवडेल, या विचारानं तो आपल्या मित्रांना शोधायला गेला. इतक्यात तिथे अजित नावाचा एक सैनिक घोड्यावरून आला. त्यानं नदीच्या पात्रापाशी आपल्या घोड्याला सोडलं. पाण्यात उतरून हातपाय तोंड धुतले. इतक्यात तो भला मोठा दगड त्याच्याही दृष्टीस पडला. तो स्वतःशी म्हणाला, हा किती मोठा दगड आणि असा वाटेत पडलाय. मी जरा माणसांना बोलावून हा बाजूला काढून घेतो. रस्त्यात असे अडथळे आले की सेनेला वाटचाल करणं कठीण होऊन बसतं ना. मी ताबडतोब जाऊन माझ्या सेनापतीला बोलावून आणतो, असं म्हणून तो जवळच्या छावणीकडे निघाला. त्यानंतर जरा वेळाने गावातला धोबी भोलू नदीवर कपडे धुण्यासाठी आला. त्याच्या पाठीवर कपड्यांचं एक भलं मोठं गाठोडं होतं. बघतो तर काय, त्याच्या आवडीच्या धुण्याच्या जागी एक खूप मोठा घोळका जमा झाला होता. त्या सर्वांचं भांडण जुंपलं होतं. भांडणाचा विषय होता एक दगड. त्या घोळक्यातून वाट काढत पुढे होऊन भोलू मोठ्यानं ओरडला, तुमचं सगळ्यांचं हे काय चाललंय? त्यावर राजू म्हणाला, हा दगड नसून गणपती बाप्पा आहे. मी याची पूजा करणार आहे. त्यावर प्रवीण आवाज चढवून म्हणाला, अजिबातच नाही. या दगडात तर मी एक सुंदर देखाव्याचं शिल्प कोरणार आहे. त्यावर व्यापारी ओरडला, मुळीच नाही हं. मी आणि माझे मित्र या दगडावर बसून विश्रांती घेणार आहोत. ते सगळे आत्ता इथे येतीलच. ही जागा सगळ्यात आधी मी पकडलेली आहे. त्यावेळी अजित आपल्या सैनिकांना घेऊन तिथे आला आणि तो रस्त्यात मधोमध पडलेला दगड हटवून दूर करण्याच्या त्यांना सूचना देऊ लागला. आता मात्र भोलूला हसू आवरेना. तो म्हणाला, पण हा दगड गेली कित्येक वर्ष असाच या जागी आहे. आधी याचा अर्धा भाग चिखलात रुतला होता. आता नुकत्याच झालेल्या पावसानंतर तो चिखल वाहून गेला आणि त्यामुळे हा संपूर्ण दगड तुम्हाला दिसतो आहे. आपल्या चितपूर गावचे आम्ही सगळे धोबी गेली अनेक वर्ष कपडे धुण्यासाठी या दगडाचा वापर करत आहोत. इथे चमत्कार वगैरे काहीही घडलेला नाहीये. आता तुम्ही सर्वजण इथून चालू लागा, मला खूप काम आहे. असं म्हणून भोलूनं आपल्याजवळचं कपड्याचं गाठोडं उघडलं आणि तो कपडे निवडून वेगवेगळे करू लागला. मग बाकीचे लोक काय करणार? ते पण कुरकुर करत करत आपापल्या उद्योगाला निघून गेले.
म्हणजेच काय, जशी दृष्टी तशी सृष्टी. आपण जसं पाहू तसं आपल्याला दिसतं. राजूला तो दगड नसून गणपती बाप्पा दिसला. प्रवीणला तर तिथे शिल्प कोरायचं होतं. व्यापाऱ्याचं काही वेगळंच होतं. सैनिकाला तर तिथे तो अडगळ वाटत होता. मात्र खरं चित्र तर काही वेगळंच होतं, जे की आपल्याला भोलूने सांगितलं. म्हणूनच जो जसा पाहिल त्याला ते तसं दिसतं. कोणाला काय दिसतं तर कोणाला काय दिसतं. गोष्ट तर तीच असते, परंतु पाहण्याचा दृष्टिकोन हा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. जशी दृष्टी तशीच सृष्टी. तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.